Mumbai तुमची पण भांडी घासा आमची, असं Mumbai तले परप्रांतीय शेठजी मराठी माणसाला कुत्सितपणे बोलायचे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला मराठी माणूस हा Mumbai ला चाकरी किंवा नोकरी करण्यासाठी यायचा. व्यापार करण्याचा त्याचा पिंड नव्हता. सुरुवातीच्या काळात तो कधी गिरणी कामगार बनला तर कधी परप्रांतीय शेठजींकडे त्यानं धुणी भांडीही केली. हेही तेवढंच खरं. आधी गुजराती, पारशी आणि नंतर मद्रासी भाषिकांनी Mumbai वर राज्य केलं आणि मग मराठीच्या अस्मितेवर एकोणीसशे सहासष्ट साली Mumbai त बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. मराठीच्या अस्मितेसाठी बजाव पुंगी हटाव लुंगी म्हणत दाक्षिणात्य हॉटेल व्यावसायिकांविरोधात शिवसेना आक्रमक होती. सुरुवातीला हिंदी विरोध नव्हता. एकोणीसशे सत्तरच्या दशकानंतर हळूहळू Mumbai त उत्तर भारतीयांची एंट्री झाली. मग एकोणीसशे नव्वद पर्यंत लोंढेच्या लोंढे Mumbai त येऊ लागले. हिंदी भाषिकांपुढे मराठीचा टक्का घटला आणि मराठी माणसाच्या भाषेत Mumbai परप्रांतीयांची झाली. नमस्कार, मी विहंग ठाकूर. Mumbai महापालिका निवडणूक जवळ आली की हिंदी विरुद्ध मराठी राजकीय वाद पुढे येतो. राजकीय पोळी भाजली जाते. सध्या Mumbai त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठी माणसाचा मुद्दा मांडतायत. उद्धव यांची शिवसेना बीएमसीत आणि राज्याच्या सत्तेत राहिली, पण मग मराठी माणूस Mumbai त राहिला का? तो टिकला का की फार विरार, वसई आणि कर्जत कसारापर्यंत फेकला गेला? तर याचं उत्तर मराठी माणसांचा मुद्दा मतांसाठी पुढे रेटण्यासाठी आहे का, हाही प्रश्न उभा राहतो. मराठी माणूस Mumbai त टिकला पाहिजे म्हणून यांनी काय केलं, असे अनेक प्रश्न आहेतच. Mumbai त भाषावार विचार केला तर लोकसंख्येच्या टक्केवारीत खूप मोठा बदल झाला आहे. पारशी, गुजराती, मद्रासी यांनी Mumbai त व्यावसायिक जम बसवला होता. मराठी माणसाने कारखान्यांपासून ते गिरणी कामगारांपासून अगदी धुणी भांडी करण्याचं काम सुद्धा केलं. एकोणीसशे नव्वदच्या दशकानंतर हळूहळू उत्तर भारतातून Mumbai त हिंदी भाषिकांची एंट्री झाली आणि Mumbai त मराठीचा टक्का खूप खाली घसरला आणि ही असमानतेची दरी वाढतच गेली. वेळोवेळी अहवालातून ही बाब पुढे येते आणि त्यातूनच आगामी Mumbai महापालिका निवडणुकीत हिंदी विरुद्ध मराठी हा वाद महत्त्वाचा मुद्दा ठरू लागलाय. मराठी आणि गैरमराठी मतदारांमध्ये मतविभाजन होईल का, असे अनेक प्रश्न आता उभे राहिले आहेत. तर त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मग प्रश्न पडतोय, Mumbai ची मातृभाषा कोणती? तर ती मराठीच आहे, पण परप्रांतीयांच्या तुलनेत मराठी माणसांची संख्या लक्षणीय घटली आहे आणि हिंदी आणि इंग्रजी भाषांनी Mumbai तील व्यवहाराची भाषा म्हणून जागा घेतली आहे. मराठी कुटुंबांमध्ये घरी बोलण्याची भाषा ही मराठी आहे. आता आपण भाषावार आकडेवारीवर नजर टाकूयात. Mumbai त एक पूर्णांक दोन कोटी मतदार आहेत.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर सहा महिन्यात तीन पूर्णांक एक लाख मतदारांची भर पडली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत नव्याण्णव पूर्णांक बेचाळीस लाख मतदार वाढले. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत ही संख्या शहाण्णव पूर्णांक एकोणचाळीस लाख होती. आता भाषावार लोकसंख्या पाहिली तर दोन हजार एकोणीस साली Mumbai त मराठी भाषिक अडतीस टक्के होते. दोन हजार चोवीस साली हीच मराठी भाषिकांची संख्या सदतीस टक्के झाली आहे, म्हणजे एक टक्के घट दिसते. दोन हजार एकोणीस साली Mumbai त अठरा टक्के मुस्लिम धर्मीय होते, तर दोन हजार चोवीस साली हीच मुस्लिम धर्मियांची संख्या एकोणीस टक्के होती. दोन हजार एकोणीस साली सोळा टक्के उत्तर भारतीय होते. दोन हजार चोवीस साली उत्तर भारतीयांची संख्या सतरा टक्के झाली, म्हणजे एक टक्का वाढ झालेली दिसते. दोन हजार एकोणीस साली गुजराती राजस्थानी लोकांची संख्या एकूण पंधरा टक्के होती. दोन हजार चोवीस साली यात कोणताही बदल झालेला दिसत नाही. दोन हजार एकोणीस साली साऊथ इंडियन लोकांची संख्या सात टक्के होती. दोन हजार चोवीस साली ही संख्या कायम आहे, म्हणजे काही बदल झालेला नाही. दोन हजार एकोणीस साली ख्रिश्चन धर्मियांची संख्या तीन टक्के होती, तर दोन हजार चोवीस साली पाहिलं तर ख्रिश्चन धर्मियांची संख्या अडीच टक्के राहिली आहे, म्हणजे अर्धा टक्के घट झाली आहे. दोन हजार एकोणीस साली इतर परप्रांतीय तीन टक्के होते. दोन हजार चोवीस साली येता येता यामध्ये सुद्धा किंचितशी घट दिसते. मग प्रश्न असा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेची आकडेवारी काय सांगते? Mumbai दोन हजार एक ते दोन हजार अकरा या वर्षात हिंदी भाषिकांची संख्या चाळीस टक्क्यानं वाढली आहे. दोन हजार अकरा साली पस्तीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव लाख हिंदी भाषिक आहेत, म्हणजेच दोन हजार एक पासून ते दोन हजार अकरा पर्यंत हिंदी भाषिकांच्या संख्येत वाढ दिसते. म्हणजे दहा वर्षात Mumbai त एकोणचाळीस पूर्णांक पाच टक्के हिंदी भाषिक वाढले. दोन हजार अकरा या वर्षात Mumbai शहरात चव्वेचाळीस पूर्णांक चार लाख मराठी भाषिकांची लोकसंख्या असल्याची नोंद झाली. दोन हजार एक पासून दोन पूर्णांक चौसष्ट टक्के घट झाली आहे. दोन हजार सव्वीसच्या जनगणनेत हा ट्रेंड कायम राहण्याची शक्यता आहे. दोन हजार अकरा साली गुजराती भाषिकांची संख्या चौदा पूर्णांक अठ्ठावीस लाख इतकी नोंदवली गेली, म्हणजेच दोन हजार एक पासून शून्य पूर्णांक चार टक्के इतकी घट झाली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार उर्दू भाषिकांची संख्या चौदा पूर्णांक एकोणसाठ लाख इतकी आहे. दोन हजार एक पासून उर्दू भाषिकांच्या संख्येत आठ टक्के घट झाली आहे. शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे ज्यांचा एकही अमराठी लोकसभेचा खासदार Mumbai तून निवडून आलेला नाही. गेल्या काही वर्षात Mumbai तील निवडून आलेले जवळजवळ निम्मे खासदार अमराठी आहेत.
मे दोन हजार चोवीसमध्ये इंडियन एक्सप्रेसने एकोणीसशे एक्कावन्न पासूनच्या लोकसभा निवडणुकीचा अभ्यास केला होता, ज्यामध्ये असं दिसून आलं की Mumbai मधून निवडून आलेले जवळजवळ निम्मे खासदार अमराठी होते. एकोणीसशे एक्कावन्न पासून चौऱ्याण्णव खासदारांनी Mumbai चे प्रतिनिधित्व केले आहे. त्यापैकी बेचाळीस अमराठी आहेत, म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस टक्के अमराठी आहेत. आता Mumbai तील शाळांचा विचार केला तर इंग्रजी वगळता इतर सर्व भाषांच्या विद्यार्थ्यांमध्ये घट झाली आहे. दोन हजार चार ते दोन हजार चोवीस मध्ये बी एम सी संचालित प्राथमिक शाळांमध्ये शाळांच्या संख्येत झालेला बदल कसा आहे ते पाहूयात. मराठी माध्यमात दोनशे चोपन्न शाळा होत्या, त्यातील एकशे शहाण्णव बंद पडल्या. तर हिंदी माध्यमाच्या दोनशे सोळा शाळा होत्या, यातील सत्तावीस शाळा बंद पडल्या. उर्दू माध्यमाच्या एकशे शहाऐंशी शाळा होत्या, त्यातील बावीस बंद पडल्या. गुजराती माध्यमाच्या सव्वीस शाळा होत्या, त्यातील वीस शाळा बंद पडल्या. दोन हजार एकोणीस पासून Mumbai तील बी एम सीच्या इंग्रजी माध्यमांच्या एकशे पंधरा शाळा वाढल्यात. दोन हजार बावीस पर्यंत इंग्रजी माध्यमाच्या शाळांची संख्या एकशे एकोणसत्तर पर्यंत पोहोचली आहे. दोन हजार बारा ते दोन हजार बावीस पर्यंतच्या बी एम सी शाळेतील विद्यार्थ्यांच्या संख्येत झालेला बदल पाहूयात. मराठी माध्यमात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एक्कावन्न हजार सहाशे एक्क्याण्णव एवढी होती, त्यात एकोणपन्नास पूर्णांक पंच्याऐंशी टक्के घट झाली आहे. हिंदी माध्यमात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या शहात्तर हजार नऊशे नव्वद एवढी होती, त्यात त्रेचाळीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के घट झाली आहे. उर्दू माध्यमात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ऐंशी हजार सहाशे अकरा एवढी होती, यामध्ये एकोणतीस पूर्णांक एकसष्ट टक्के घट झाली आहे. गुजराती माध्यमात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दोन हजार पाचशे पंचेचाळीस एवढी होती, त्यात पासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के एवढी घट झाली आहे. गुजराती माध्यमांच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या पटसंख्येत सर्वाधिक घट झाली. इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या एक लाख एक हजार एकशे दहा इतकी होती. दोन हजार बारा तेरा पासून शहात्तर पूर्णांक सहासष्ट टक्के यात वाढ झाली आहे. Mumbai तील वर्तमानपत्रे, मासिक आणि नियतकालिक या दोन हजार एकवीस ते बावीस या काळात मराठीचा टक्का किती असेल असा प्रश्न आता तुम्हाला पडला असेल. तर मराठी वृत्तपत्र आणि मासिक यात मात्र वाढ झाली आहे. मराठीतील वृत्तपत्र प्रकाशनं यांची संख्या आठशे बावन्न वर पोहोचली आहे, म्हणजे अठ्ठावीस प्रकाशनं वाढली. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये इंग्रजी दैनिक आणि मासिक यात तेराशे पंच्याऐंशी इतकी नोंद झाली. हिंदीमधील वृत्तपत्र प्रकाशने तीनशे एक्क्याऐंशी इतकी संख्या आहे. उर्दूमधील वृत्तपत्र प्रकाशने एकशे पंचेचाळीस इतकी आहेत. गुजराती भाषेत एकशे सात वृत्तपत्र प्रकाशने आणि मासिक आहेत.
तर आता तुम्हीच विचार करा आणि सांगा, मराठीच्या या घटत्या संख्येला कोण जबाबदार आहे? यासाठी गरज आहे ती राजकीय इच्छाशक्तीची आणि मराठी माणसाने एकजुटीने प्रयत्न करण्याची. म्हणजे मराठी माणूस आणि पर्यायाने मुंबईत मराठी टिकेल. या विषयावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
ए, काय चाललंय?